नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा संदर्भातील. कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार, किती वाढणार, कशामुळे वाढणार, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्क्रीनवर बघतच आहात, आवक वाढल्याने कांद्याच्या दरात घसरण बघू शकता. रोजच्या वापरात अत्यावश्यक असलेल्या कांद्याचे भाव कमी झाल्याने गृहिणीमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मागील काही महिने सरासरी कांद्याचे सरासरी भाव 25 ते 35 रुपयाच्या वर पोहोचले होते. मात्र आता आवक वाढल्याने मुंबई कृषी उत्पन्न बाजारात भावात मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. मागील आठवड्यापासून या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी बघू शकता 10 ते 15 रुपयाची प्रति किलो कांद्याची विक्री होत असल्याने माहिती व्यापाऱ्यांनी दिली. मागणीच्या तुलनेत लाल आणि पांढऱ्या कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होण्यास सुरुवात झाली आहे. याचा परिणाम म्हणून भाव कमी होत आहे. बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी 30 ते 40 रुपयापर्यंत भाव मिळत होता. मात्र आठवड्यापूर्वी भाव 15 ते 20 रुपये प्रति किलो झाला आहे. मंगळवारी वाशी APMCत 51 ट्रक, 61 टेम्पो अशा 112 वाहनांची आवक झाली आहे. एकंदरीतच महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 30% अधिक कांद्याचे उत्पादन वाढले असल्याने भाव कमी होण्याची शक्यता आहे. हे भाव 15 एप्रिलपर्यंत असेच राहणार असून आता जुन्या साठवणीतला कांदा बाजारात लवकरच दाखल होणार असल्याचे भाव आणखी उतरण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून वर्तवली गेली आहे. दिगंबर राऊत, घाऊक व्यापारी, APMC. बघू शकता, गेल्या काही दिवसापासून कांद्याची राज्याबाहेर मोठ्या प्रमाणात आवक वाढल्याने कांद्याचे भाव कमी झाले आहेत. याचा फटका कांदा उत्पादकांना बसणार आहे. उन्हाळी कांदा हा पुढील 8 महिने चांगला राहू शकतो, त्यामुळे साठवण केली जात असल्याचे कांद्याची किंमत कमी होत आहे. जुना कांदा बाजारात आला की कांद्याचे भाव आणखी घसरण होऊ शकते. दिगंबर राऊत, घाऊक व्यापारी, APMC यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. जय महाराष्ट्र. धन्यवाद. आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.